ओबीसी म्हणून जन्मलेले नाहीत अशा शब्दामध्ये राहुल गांधींनी हल्लाबोल केलेला आहे. मोदी खोटं बोलून जनतेची फसवणूक करत असल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. ते खुल्या प्रवर्गातील असून त्यांचा ओबीसींसोबत काहीही संबंध नसल्याची टीका राहुल गांधींनी केली आहे. दरम्यान नरेंद्र मोदींनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये भाषणाच्या दरम्यान ते सर्वात मोठा ओबीसी असल्याचं म्हटलं होतं. त्यावरून राहुल गांधींनी निशाणा साधलेला आहे.
कांग्रेस के हमारे साथियों को आजकल इस पर बहुत चिंता जताते हैं कि सरकार में ओबीसी कितने प-, लोग हैं, कितने पद पर कहाँ है, उसके हिसाब किताब करते रहते हैं. लेकिन मैं हैरान हूं, उनको इतना सबसे बड़ा ओबीसी नजर नहीं आता है. यहाँ आंखें बंद करके बैठ जाते हैं.
नरेंद्र मोदी जी ओबीसी नहीं पैदा हुए थे. नरेंद्र मोदी जी तेली कास्ट के गुजरात में व्यक्ति पैदा हुए थे. उनको, उनकी कम्युनिटी को बीजेपी ने दो हज़ार साल दो हज़ार में ओबीसी बनाया. आपके प्रधानमंत्री ओबीसी नहीं पैदा हुए, आपके प्रधानमंत्री जनरल कास्ट पैदा हुए.
मोदी सरकारनं लोकसभेमध्ये श्वेतपत्रिका सादर केलेली आहे. उद्या संसदेमध्ये श्वेतपत्रिकेवर चर्चा होण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या दोन हजार चार आणि दोन हजार चौदाच्या कालखंडातल्या कारभारावर ही श्वेतपत्रिका असल्याचं कळत आहे. दोन हजार चारच्या आधी आणि नंतर देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये झालेल्या बदलांचा या श्वेतपत्रिकेमध्ये आढावा घेण्यात येईल अशी सूत्रांची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी हे शेवटचं अधिवेशन आहे आणि त्यामध्ये ही श्वेतपत्रिका काढून विरोधकांना नामोहरम करण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे.